महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. राज्यात शालेय शिक्षणात मराठी हीच अनिवार्य भाषा राहील. इतर कोणतीही भारतीय भाषा अनिवार्य नसेल. ती ऐच्छिक स्वरूपात राहील. इतर भाषा कोणत्या इयत्तेपासून सुरू करायच्या याबाबतचा निर्णय डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखालील समितीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर घेतला जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे. मराठी भाषा ही केवळ संवादाचे साधन नसून ती महाराष्ट्राचा आत्मा आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्र्यांनी सातारा येथील शाहू स्टेडियममध्ये आयोजित 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी केले आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी नववर्षाची सुरुवात दिलासादायक ठरणारी आहे. राज्य सरकारकडून एक मोठी घोषणा करण्यात आली आहे. शेती व पीक कर्जाशी संबंधित व्यवहारांवर लागणारे मुद्रांक शुल्क माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय सरकारने घेतला आहे. आता याचा थेट लाभ लाखो शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती जाहीर करताना सांगितले, 2 लाख रुपयांपर्यंतच्या सर्व शेती आणि पीक कर्ज व्यवहारांवरील मुद्रांक शुल्क 1 जानेवारी 2026 पासून पूर्णतः माफ करण्यात येणार आहे. या निर्णयाबाबतचा अधिकृत आदेश महसूल व वन विभागाकडून जाहीर करण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते आणि जितेंद्र आव्हाडांचे कट्टर समर्थक नितीन देशमुख यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. पत्नीला उमेदवारी न मिळाल्याने देशमुख नाराज होते. विक्रोळीमधून त्या लढण्यास इच्छुक होत्या. मात्र ती जागा मित्रपक्षांना गेल्याने देशमुख यांनी थेट पक्षाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुंबई, ठाणे आणि पुण्यासह राज्यातील 29 महापालिकांची निवडणूक तोंडावर आली आहे. दरम्यान यंदा मोठ्या प्रमाणावर बिनविरोध निवडून येणे ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक अभूतपूर्व घटना मानली जात आहे. मात्र या बिनविरोध विजयावर आता निवडणूक आयोगाने चौकशीचा निर्णय घेतला आहे. लोकशाहीच्या दृष्टीने निवडणूक आयोगाने घेतलेला निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावर निवडणूक आयोगाने घेतलेल्या या भूमिकेमुळे महापालिका निवडणुकीत बाजी मारलेले उमेदवार आता संशयाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. अशातच आता चौकशी लागल्यानंतर कोणाचे पत्ते कट होणार आणि कोणाला फायदा मिळणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र सरकारने राज्याची अर्थव्यवस्था 2030 पर्यंत 1 लाख कोटी डॉलरवर पोहोचवण्याचा महत्त्वाकांक्षी उद्देश ठरवला आहे. यासाठी थेट परकीय गुंतवणूक आकर्षित करणे अनिवार्य असल्याचे सरकारने सांगितले आहे. या उद्देशाने नव्याने जाहीर करण्यात आलेल्या उद्योग, गुंतवणूक आणि सेवा धोरणांमध्ये इन्व्हेस्ट महाराष्ट्र या डिजिटल मंचाची घोषणा करण्यात आली आहे. यासोबतच जागतिक पातळीवरील गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी विविध ठिकाणी कंट्री डेस्क स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. बीडजवळच्या देवराई या संरक्षित वनक्षेत्रात काही दिवसांपूर्वी आगीची घटना घडली होती. यानंतर आज पुन्हा एकदा या परिसरात आग लागल्याने वृक्षांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागात वारंवार अशा घटना घडत असल्याने वन विभागाने उपाययोजना करण्याची गरज असताना याकडे दुर्लक्ष होत असल्याने पुन्हा एकदा ही घटना घडल्याने वनप्रेमींमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे.
पिंपरी चिंचवड पालिकेवरून भाजप विरुद्ध अजित पवार वाद रंगण्याची शक्यता आहे. अजित पवारांच्या आरोपांवर रवींद्र चव्हाणांनी थेट इशाराच दिलाय. आम्ही बोललो तर तुमची अडचण होईल असा इशारा रवींद्र चव्हाणांनी दिलाय. आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या महापालिकेच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर करून ठेवलाय असा आरोप अजित पवारांनी केला होता. यावरून आता आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहेत. महापालिका निवडणूक प्रचारात पुण्यात आचारसंहिता भंग झाली असून पहिला गुन्हा नोंदवण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बाबूराव चांदेरे यांच्या मुलावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभाग 9 मध्ये पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय. किरण चांदोरे पैसे वाटत असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. पुण्यातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये मध्यरात्री हाय व्होल्टेज ड्रामा झाला. मतदारांना प्रभावित केल्याप्रकरणी बाणेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला आज निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागी नवीन पोलीस महासंचालक कोण असेल याची चर्चा गेल्या महिन्यापासून सुरू होती. राज्याच्या पोलीस महासंचालकपदी ज्येष्ठ पोलीस अधिकारी सदानंद दाते यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रेल्वे मंत्रालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. 48 प्रमुख रेल्वे स्थानकांचा विस्तार केला जाणार आहे. याबाबत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली आहे. यामध्ये पुणे विभागातील एकूण 6 फलाटांचा समावेश असेल. अशातच या स्थानकांवरील रेल्वेची संख्या दुपटीने वाढणार आहे. रेल्वेच्या या 6 फलाटांमध्ये बीड, लातूर, सोलापूर, नाशिक, कोल्हापूर, नागपूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर मार्गासोबतच दक्षिण आणि उत्तर भारतात रेल्वेचे जाळे पसरवणार आहे. त्यामुळे राज्यात रेल्वेचा प्रवास अधिक सुलभ आणि गतीने होणार आहे. राज्यात महापालिका निवडणुकीत अनेक ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट एकत्र निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याबाबत राज्यातील राजकारणात अनेक तर्कवितर्क लावण्यात येत आहेत. याच दरम्यान अजित पवार यांना पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत शरद पवारांचे फोटो तुमच्या फ्लेक्सवर आहेत, हे आत्तापुरते आहेत की कायमस्वरूपी राहणार असा प्रश्न विचारण्यात आला होता. यावर उत्तर देताना अजित पवार यांनी तुझ्या तोंडात साखर पडो असं म्हटलंय. अजित पवार यांच्या याच उत्तरामुळे राज्यातील राजकारणात पुन्हा एकदा दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का याबाबत चर्चांना उधाण आले आहे. स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या वढू बुद्रुक येथील समाधीस्थळाच्या विकासासाठी मोठा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनंतर पुण्यातील केईएम रुग्णालयाच्या मालकीची वढू बुद्रुक येथील जमीन समाधीस्थळाच्या विकासासाठी उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. महसूल विभागाने यासंबंधी शासन निर्णय देखील जाहीर केला आहे. बांगलादेशमध्ये गेल्या काही दिवसांपासून अस्थिरता निर्माण झाली असून तेथील अल्पसंख्याकांवर आणि विशेषतः हिंदूंवर अत्याचार केले जात आहेत. याचे पडसाद भारतात देखील उमटताना पाहायला मिळत आहेत. या दरम्यान सध्या इंडियन प्रीमियर लीग स्पर्धेत बांगलादेशच्या खेळाडूला खेळू देण्यासंदर्भात वाद पेटला आहे. बांगलादेशचा वेगवान गोलंदाज मुस्तफिजूर रहमानच्या केकेआर संघाकडून आयपीएलमध्ये खेळण्यास काही राजकीय पक्ष आणि धार्मिक संघटना विरोध करत आहेत. या पार्श्वभूमीवर बीसीसीआयने मोठा निर्णय घेतलाय. आयपीएलमध्ये 3 वेळा विजेता राहिलेल्या कोलकाता नाईट रायडर्स संघाने मुस्तफिजूर रहमान याला संघातून रिलीज करावे असे आदेश बीसीसीआयने जारी केले आहेत.
छगन भुजबळ यांनी नायगावचे नाव बदलून क्रांतीज्योती सावित्रीनगर करावे अशी आग्रही मागणी राज्य सरकारकडे केली आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त नायगाव येथे आयोजित कार्यक्रमात भुजबळांनी ही मागणी केली आहे. मराठी साहित्य महामंडळाचे कार्याध्यक्ष विनोद कुलकर्णी यांच्यावर साताऱ्यात हल्ला करण्यात आलाय. त्यांच्या तोंडाला काळे फासण्यात आले. या घटनेमुळे राज्यभर खळबळ उडाली असून साहित्य संमेलनाच्या स्थळीच हा हल्ला झालाय. हल्लेखोरांनी आधी काळा बुक्का टाकला आणि नंतर विनोद कुलकर्णी यांच्या चेहऱ्याला काळे फासण्यात आले. हल्ला करणारे हल्लेखोर नेमके कोण होते याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाहीये.